सुलेखाने फोनवर हॅलो ऐकताच तिचा पती राजेशचा आवाज ओळखला. थोडं जुजबी बोलणं झाल्यानंतर आणि मुलगी शिखाबद्दल बोलल्यानंतर राजेशनं थोडं वैतागून विचारले, तू घरी कधी परत येणार आहेस? तुला माझे उत्तर माहीत आहे. सुलेखाच्या आवाजात दुःख, तक्रार आणि रागाच्या संमिश्र भावना उमटल्या. सुलेखा, प्लीज तुझा मूर्खपणा सोडून दे, राजेश म्हणाला. तू माझ्या भावना का समजून घेत नाही आणि त्या दृष्टीने योग्य पाऊल का उचलत नाही आहेस? सुलेखाने काळजीने विचारले. सुलेखा, तुझ्या मनात जी बिनबुडाची शंका निर्माण झाली आहे त्याबद्दल मी काहीही करू शकत नाही. त्यासाठी मी माझी मनशांती ढळू देणार नाही. तू जे सांगतेस ते अशक्य आहे, राजेश म्हणाला. माझा संशय अजिबात निराधार नाही. जे पूर्ण जगाला माहीत आहे तेच मी बोलते आहे, सुलेखा म्हणाली. म्हणजे तू परत येत नाहीयेस तर? राजेशने चिडून विचारले. सुलेखा म्हणाली, जोपर्यंत तू. तिचे बोलणे पूर्ण होण्याआधीच राजेशने वैतागून तिला धमकीवजा स्वरात सुनावले, मग सुलेखा, माझा इशारा नीट ऐक. मी जास्त काळ तुझी वाट पाहणार नाही. तू पंधरा दिवसात घरी परत आली नाहीस तर मी कोर्टात डिवोर्ससाठी याचिका दाखल करेन. शेवटी माणसाच्या सहनशीलतेला पण काही मर्यादा असते. सुलेखाला हे ऐकून जणू तिच्यावर आभाळ कोसळल्यासारखे झाले. तिने थरथरत फोन ठेवला. आजपर्यंत असे कधीच झाले नव्हते. राजेशने पहिल्यांदाच तिला घटस्फोट देण्याची धमकी दिली होती. आपली असहाय्यता ओळखून ती रडू लागली. तिची इच्छा असती तरी तिला राजेशशी पुढे बोलताच आले नसते, कारण तिच्या दाटलेल्या घशातून आवाजच निघत नव्हता. शिखा तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. सुलेखाचे आईवडील त्यांच्या खोलीत आराम करत होते. त्यामुळे सुलेखाला सावरायला कुणीच नव्हते. ती बराच वेळ रडत राहिली. रडल्यामुळे तिचे मन उदास आणि जड झाले होते. अखेर एक दीर्घ उसासा सोडत ती उठली, फोनजवळ गेली आणि तिची मैत्रीण वंदनाचा नंबर तिने डायल केला. राजेशकडून घटस्फोटाची धमकी मिळाली हे कळाल्यानंतर वंदना तिला म्हणाली, सुलेखा, आधी तुझे रडणे थांबव बघू. माझे मिस्टर आज घरीच आहेत. आम्ही दोघंही तासाभरात तुला भेटायला येतो. आपण समोरासमोर बसून पुढे काय करायचे यावर चर्चा करू. काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल. वंदना सुलेखाची बालपणीची मैत्रीण होती. सुलेखाला वंदना आणि तिचा नवरा कमल यांचा खूप आधार होता. ते दोघंही तिला खूप मदत करत असत. जे काही सुलेखा आपल्या आईबाबांना पण सांगू शकत नसे ते ती या दोघांना सांगून आपले दुःख हलके करी. हल्लीच सुलेखा तिच्या नवऱ्याशी भांडून आपल्या मुलीला घेऊन माहेरी राहायला आली होती. अशावेळी वंदना आणि कमल तिच्या पाठी ठामपणे उभे होते.
सुलेखाने राजेशशी फोनवर केलेल्या संभाषणाचा तपशील ऐकून वंदना काळजीत पडली, तर कमलच्या डोळ्यात संतापाचे भाव उमटले. सुलेखा, या तर चोराच्या उलट्या बोंबा झाल्या. राजेशला घटस्फोटाची धमकी देण्याचा काहीही अधिकार नाही. जर त्याने असे केले तर समाजात त्याचीच छीथू होईल. कमलने संतापात आपले मत व्यक्त केले. मला वाटतं आपण भांडणे सोडून एकदा राजेशशी बोलायला हवं, वंदना काळजीने म्हणाली. जर सुलेखाने स्वतःहून राजेशशी बोलण्यासाठी पुढाकार घेतला तर तो त्या बाईच्या प्रेमाच्या जाळ्यातून कधीच सुटणार नाही. त्याचे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर तोडण्यासाठी सुलेखाने त्याच्यावर दबाव कायम ठेवण्यासाठी तिच्या माहेरी राहणे आवश्यक आहे, कमल पोटतिडकीने म्हणाला. पण राजेशने खरंच कोर्टात घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला तर काय करायचे? अशावेळी सुलेखाला शिखाला घेऊन त्याच्या घरी परत जावेच लागेल, वंदना घाबरून म्हणाली. जोपर्यंत तो त्या सटवीला सोडत नाही तोपर्यंत मी अजिबात राजेशकडे परत जाणार नाही, सुलेखाने कडक शब्दात तिचा निर्णय जाहीर केला. जर मी दोन महिने त्याच्यापासून वेगळे राहू शकते तर आयुष्यभर पण वेगळे राहू शकते. मला सहजच टीचरचा जॉब केव्हाही मिळू शकतो. शिखाला एकटीने वाढवणं माझ्यासाठी कठीण गोष्ट नाही आहे. पण एक गोष्ट तर अगदी स्पष्ट आहे, राजेशने त्या सीमासोबतचे वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंध पूर्णपणे संपवले नाहीत तर तो मला आणि शिखाला गमावून बसेल. वंदना आणि कमल या दोघांनी कुठलीही प्रतिक्रिया देण्यापूर्वीच दारावरची बेल वाजली. सुलेखाने दरवाजा उघडला तेव्हा तिला तिची सोळा वर्षाची मुलगी शिखा समोर उभी असलेली दिसली. वंदना आंटी आणि कमल अंकल आले आहेत. तू थोडा वेळ त्यांच्यासोबत बस, तोपर्यंत मी तुला जेवण देते, सुलेखा मोठ्या प्रेमाने मुलीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. मला भूक नाही आहे आता. भूक लागली की मी माझे स्वतःचे जेवण स्वतःच गरम करून जेवेन, असे तुटकपणे म्हणत आपल्या खांद्यावरचा आईचा हात झिडकारून शिखा तिच्या रूममध्ये निघून गेली. शिखाच्या अचानक अशा वागण्याने सुलेखा गांगरून गेली. शिखा काही लहान राहिलेली नाही सुलेखा, तिला सगळे काही समजते. तिच्या आईवडिलांमधील दरी तिच्या मनशांतीवर नक्कीच परिणाम करत आहे. कमीत कमी तिच्यासाठी तरी तुला आणि राजेशला तुमच्यातील भांडणे लवकर सोडवावी लागतील. वंदनाच्या डोळ्यात चिंतेचे सावट होते. वंदना बरोबर बोलते आहे सुलेखा, कमल गंभीर स्वरात म्हणाला. तू आणि राजेश तिच्यासमोरच भांडता, त्यामुळे नक्कीच ती फ्रस्ट्रेट झालेली आहे. मला वाटतं आम्ही गेल्यावर तू एकदा शिखाशी बोल, तिला समजावून सांग. काही अडचण आली तर वंदना आणि मी आम्हीही बोलूच तिच्याशी. तिचा तणाव दूर करून तिला आनंदी ठेवणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
सुलेखाने मूकपणे मान डोलावली. वंदना आणि कमल निघून गेल्यावर आपल्या मुलीशी मोकळेपणाने बोलण्याच्या इराद्याने ती शिखाच्या खोलीत शिरली. तेव्हा ती अस्वस्थतेने रूममध्ये येरझाऱ्या घालत होती. काय झाले बाळा, तुझा मूड का खराब आहे? कुणी काही बोलले का तुला? सुलेखाने अनेक वेळा तुला खोदून खोदून विचारले, पण शिखा गप्पच राहिली. तुला मला काही सांगायचे नसेल तर वंदना आंटी आणि कमल काकांशी तुझ्या मनात काय आहे ते तू शेअर करू शकतेस. सुलेखाच्या या वाक्याचा शिखावर अनपेक्षित परिणाम झाला. खड्ड्यात जाऊ देत ते कमल अंकल. मला अशा माणसाशी बोलण्याचा सल्ला देऊ नकोस ज्याचे बाहेर रूप एक आहे आणि आत दुसरेच आहे. शिखाच्या संतापाचा आता भडका उडाला होता. अगो पिल्लू, काय झालं? कमल अंकल काही बोलले का तुला? मला सगळं खरं खरं सांग पाहू. सुलेखाचे मन अचानक भीती आणि चिंतेने काळवंडून गेले. आपण आपल्या पप्पांकडे परत जाऊ नये असे त्या धूर्त आणि स्वार्थी माणसाला वाटते आणि तूही मूर्ख बनून त्याच्या जाळ्यात अडकत चालली आहेस, शिखा वैतागून म्हणाली. कसला स्वार्थ, कसले जाळे? शिखा, तू जे काही बोललीस ते मला खरंच कळाले नाही, सुलेखा म्हणाली. अगं मम्मी, त्या माणसामुळे तुझी बदनामी होते, तुला कळत कसं नाही आहे ग? मी म्हणते तू त्या कमल अंकलना रोज रोज फोन का करतेस? वंदना आंटी घरी नसताना तू त्यांच्या घरी का जातेस? पप्पा पुन्हा पुन्हा फोन करून आपल्याला घरी परत बोलवतात, मग आपण आपल्या घरी परत का नाही जात आहोत? शिखाने विचारले. शिखाचे आरोप समजायला सुलेखाला काही क्षण लागले आणि मग तिने थरथरत्या आवाजात विचारले, शिखा, कमल अंकल आणि माझे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे असे तुला म्हणायचे आहे का? शिखा म्हणाली, हो, मला तरी तसेच दिसते आहे. नाहीतर कमल अंकलनी तुला पप्पांच्या विरोधात का भडकवले असते? आणि वंदना आंटी घरी नसताना तू त्यांच्या घरी का जातेस? शिखा, तोंड सांभाळून बोल, तू काय बोलतेस तुला तरी कळतंय का? असे म्हणत सुलेखाने शिखाच्या कानाखाली मारायला हात उगारला, पण मोठ्या कष्टाने तिने आपला हात आवरला आणि एक दीर्घ श्वास घेऊन रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे संतापलेली शिखा मम्मीला खाऊ की गिळू अशा नजरेने सुलेखाकडे पाहत उभी राहिली. थोडे क्षण गेल्यावर सुलेखाने शिखाला विचारले, मी वंदनाच्या घरी गेल्याची बातमी तुला तिच्या घरासमोर राहणाऱ्या तुझी मैत्रीण रितूकडून मिळाली आहे ना? हो, आणि रितू माझ्याशी कधीच खोटं बोलत नाही, शिखा तिच्या प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाली.
मग मी मुद्दाम वंदना आंटीच्या गैरहजेरीत कमल अंकलना भेटायला गेले असा तुझा अंदाज तू कशाच्या आधारावर लावलास? सुलेखाने आश्चर्य वाटून शिखाला विचारले. त्या दिवशी वंदना आंटींनी सांगितले होते की दुसऱ्या दिवशी सकाळी त्या त्यांच्या मोठ्या बहिणीला डॉक्टरकडे घेऊन जाणार आहेस. तरीही तू सकाळी त्यांच्या घरी गेली होतीस. तुला त्या घरी नाहीत असे माहीत असून देखील तू त्यांच्या घरी का गेलीस? शिखाने रागाने विचारले. अगं, त्या दिवशी वंदना आंटी तिची शॉपिंग बॅग आपल्या घरी विसरून गेली. मग दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्याच एरियात मी मार्केटला गेले होते, म्हणून जाता जाता तिच्या घरी जाऊन मी बॅग नेऊन दिली. ती घरी असेल किंवा नसेल ह्याचा मी फारसा विचार देखील केला नव्हता. फक्त या एका घटनेवरून माझे आणि कमल अंकलचे अफेअर आहे असे तू कसे म्हणू शकतेस राणी? काही क्षण विचार करून सुलेखाने गंभीर स्वरात उत्तर दिले. मला वाटतं तो घाणेरडा माणूस वंदना आंटी नसताना मुद्दाम तुला फोन करतो आणि तू पण जातेस, शिखा म्हणाली. शिखा, तुझ्या आईच्या चारित्र्यावर अशी चिखलफेक करताना तुला जरा देखील लाज वाटत नाही का? झालेल्या अपमानाने सुलेखाचा चेहरा लाल झाला होता. मी तुझ्या पप्पांचा असा विश्वासघात कसा करू शकेन? माझ्या हृदयात फक्त तुझे पप्पाच राहतात, दुसरे कुणीही नाही, असे म्हणून सुलेखा रडायला लागली. तुला फक्त पप्पाच आवडतात, मग आपण पप्पांकडे परत आपल्या घरी का जात नाही आहेत मम्मी? शिखाने दबक्या आवाजात विचारले. बाळा, त्या एका बाईमुळे माझ्या आणि तुझ्या पप्पांच्या संसाराला आग लागली आहे. जोपर्यंत ते तिला त्यांच्या ऑफिसमधून आणि आपल्या आयुष्यातून दूर करत नाहीत तोपर्यंत आपण त्या घरामध्ये परत जायचे नाही, सुलेखाने शिखाला स्पष्टीकरण दिले. मला तर हे सर्व फालतू बहाणे वाटतात. कमल अंकलमुळे तुला पप्पांकडे परत जायचे नाहीये, शिखा तिच्या म्हणण्यावर ठाम राहिली. शिखा, तू एका मोठ्या गैरसमजाला बळी पडली आहेस राजा. वंदना आंटी आणि कमल अंकल आपले शुभचिंतक आहेत. मला या दोघांचा खूप पाठिंबा आहे. मैत्रीच्या पवित्र नात्याची बंधने तोडून मी किंवा कमल अंकल काहीही चुकीचे करत नाही आहोत. माझ्या म्हणण्यावर विश्वास ठेव बेटी. सुलेखा खूप भावूक झाली होती. मम्मी, माझ्या मनाच्या शांतीसाठी तरी तू वंदना आंटी आणि कमल अंकलसोबत असलेला कॉन्टॅक्ट तोडून टाक. मला भीती वाटते की तू असे केले नाहीस तर तू पप्पांपासून कायमची विभक्त होशील. शिखाने तिच्या डोळ्यात पाणी आणून तिच्या मम्मीला विनंती केली. तुझ्या या अशा मूर्ख वागण्याने मी खूप निराश झाले आहे, असे म्हणत वैतागून सुलेखा उठून तिच्या खोलीत निघून गेली.
या घटनेनंतर मायलेकींचे संबंध खूप ताणले गेले. त्या दोघीही आता एकमेकींशी फक्त गरजेपुरतीच बोलत. दोघींनी एकमेकांच्या मनाला खूप वेदना दिल्या होत्या. वंदना आणि कमल या दोघांनाही शिखाचे मौन आणि नाराजी लक्षात आली. त्यांनी सुलेखाला त्याबद्दल विचारले, पण तिला त्यांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. अखेर ती कशी सांगू शकत होती की कमल आणि तिच्यात अवैध संबंध असल्याबद्दल शिखाला संशय आला होता म्हणून. दोन दिवसांनंतर शिखा कॉलेजमधून तिरमिरतच घरी आली. तिची अवस्था बघून सुलेखाने विचारले, काय झाले बाळा, तुला कोणी काही बोलले का? पण शिखा तिच्याशी काही न बोलता बेडवर पडून हमसून हमसून रडायला लागली. सुलेखाला आता काळजी वाटू लागली. तिने शिखाकडे जाऊन तिच्या केसातून हळूवार हात फिरवत विचारले, काय झाले बेटा, तुझ्या मम्मीला नाही का सांगणार काय झाले ते? आतापर्यंत शिखा थोडी सावरली होती. ती उठून बसत म्हणाली, मम्मी, तू इमॅजिन पण करू शकत नाही काय झालंय ते. माझी मैत्रीण रितूनी आमच्या सर्व फ्रेंड्सना सांगितले की तुझे आणि कमल अंकलचे अफेअर आहे म्हणून. आज माझे सगळे फ्रेंड्स मला चिडवत होते की तुला दुसरे पप्पा मिळणार म्हणून. मला ताठ मानेने चालणं देखील मुश्किल झालं आहे कॉलेजमध्ये. तूच सांग मम्मी, आता मी काय करू? मला तुझे फ्रेंड्स काय विचार करतात त्याच्याशी काहीही देणं घेणं नाही. मला तू माझ्याबद्दल काय विचार करतेस त्याची काळजी आहे राणी. तूही मला चारित्र्यहीन समजतेस का? तुला माझ्यापेक्षा तुझ्या फ्रेंड्सवर जास्ती विश्वास आहे का? सुलेखाने कळवळून विचारले. मम्मी, विश्वास ठेवायचा की नाही हा मुद्दा नाहीच आहे मुळी, पण समाजात सन्मानाने जगायचे असेल तर आपल्याला लोकांचे ऐकावेच लागते. आपणच मुळातच असे का वागावे की लोक आपल्याला उलटसुलट बोलतील? शिखाने उत्तर दिले. मग इतरांना खुश ठेवण्यासाठी तू तुझ्या मम्मीलाच चारित्र्यहीन ठरवशील का? लोकांच्या खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवून तू तुझ्या मम्मीला तिच्या जिवलग मैत्रिणीपासून, तिच्या शुभचिंतकांपासून वेगळे करण्याचा आग्रह धरशील का? सुलेखाने वैतागून विचारले. मम्मी, तुला तुझ्या मैत्रिणीपासून दूर करत नाहीये मी, पण त्या कमल अंकलपासून तुला दूर झालेले पाहायचे आहे मला. तुझे नाव त्यांच्याशी जोडले जाते हे तुला चालते का? तुझ्या मुलीच्या आनंदापेक्षा तुला तो धूर्त माणूस महत्त्वाचा आहे का? शिखाने चिडून विचारले. शिखा, कमल अंकल माझ्यासाठी तुझ्यापेक्षा जास्ती महत्त्वाचे कसे असू शकतात? मला अतिशय वाईट वाटत आहे की माझ्या मुलीचाच आता माझ्यावर विश्वास राहिलेला नाही. बेटा, तू माझ्यावर विश्वास का ठेवत नाहीयेस? तुझ्या त्या फ्रेंडच्या मूर्खपणाकडे का दुर्लक्ष करत नाहीयेस? माझं काहीही चुकलं नाहीये आणि माझे आणि कमल अंकलचे कसलेही संबंध नाही आहेत. हे कितीतरी वेळा सांगूनही तुला का पटत नाहीये राजा? तू माझ्यावर विश्वास न ठेवल्यामुळे माझ्या मनाला किती त्रास झाला आहे याची तुला कल्पना तरी आहे का? बोलता बोलता सुलेखाचा चेहरा आता रागाने लाल झाला होता.
आत्ता तुला त्रास होतोय मम्मी? विचार कर, पप्पांना तुझ्या या अविश्वासाचा किती त्रास झाला असेल. त्यांनी हजार वेळा तरी तुला त्यांच्या बिझनेस पार्टनर सीमा आंटीबद्दल स्पष्टीकरण दिले होते की त्यांचे तिच्याशी फक्त प्रोफेशनल संबंध आहेत म्हणून. पण तू त्यांचे कधीच ऐकले नाहीस. त्यांना सतत तिच्यापासून दूर राहायला सांगत राहिलीस आणि त्यांनाच चुकीचे ठरवून शेवटी इथे आजी आजोबांकडे येऊन राहिलीस. पण जेव्हा मी तुला कमल अंकलपासून दूर राहायला सांगितले तेव्हा मी चुकीची आहे. असं कसं गं मम्मी? आणि कशाच्या आधारावर? पप्पांनी केले ते चुकीचे आणि तू केलेस ते बरोबर. एवढे बोलून शिखा बाहेर निघून गेली. मुलीचे प्रश्न ऐकून सुलेखाला जोरदार धक्का बसला. तिच्या मुलीने आज तिला सणसणीत चपराक दिली होती. त्या रात्री सुलेखाला बराच वेळ झोप लागली नाही. पतीसोबत सुरू असलेल्या भांडणांच्या अनेक आठवणी तिच्या मनात आणि हृदयात ढवळून निघाल्या होत्या. शिखाने केलेल्या आरोपांनी ती आता चांगलीच हादरली होती. तिच्या नवऱ्याचा राजेशचा बिझनेस पार्टनर अशोक वारल्यानंतर त्याच्या फॅमिलीला सपोर्ट म्हणून राजेशने अशोकच्या बायकोला सीमाला आपला बिझनेस पार्टनर बनवले होते. पण तिला या बिझनेसचा जराही गंध नसल्यामुळे राजेश बऱ्याचदा ऑफिस संपल्यावर तिला बिझनेसच्या खूप गोष्टी आणि त्यातील बारकावे समजावून सांगत असे. बस एवढ्यावरूनच ऑफिसमधील दोन विघ्नसंतोषी बायकांनी राजेशचे सीमाशी अफेअर आहे अशी अफवा उडून ही गोष्ट सुलेखाला सांगितली. सुलेखाने मागचा पुढचा काहीही विचार न करता याबद्दल राजेशला जाब विचारला आणि चांगलेच धारेवर धरले. राजेशने सीमाशी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असल्याचे कधीच मान्य केले नाही. पण सुलेखाने राजेशवर विश्वास न ठेवता सीमाला पार्टनरशिपवरून काढून टाकावे असा त्याच्यापाठी तगादा लावला. पण राजेश त्याच्या बायकोच्या बिनबुडाच्या संशयामुळे मित्राच्या विधवेला आणि तिच्या मुलांना वाऱ्यावर सोडू शकत नव्हता. पुढे पुढे सुंदर असलेल्या सीमाला राजेशसोबत हसताना आणि मनमोकळेपणाने बोलताना पाहून सुलेखाला अजूनच हेवा वाटू लागला आणि तिला तिच्या नात्यात असुरक्षितता वाटू लागली. राजेशने तिला खूप वेळा प्रेमाने समजावले, रागाने समजावले, तिची मनधरणीही केली. तरीही सुलेखा त्याच्याशी असलेले सगळे पाश सोडून आईबाबांकडे राहायला आली. पण आता सुलेखाला तिच्या पतीशी आणि आता तिच्या मुलीसोबत झालेल्या भांडणामध्ये साम्य दिसले.
तिने राजेशवर चारित्र्यहीन असल्याचा आरोप केला होता आणि आज तिच्या मुलीनेच तिला चारित्र्यहीन ठरवले होते. तिथे राजेश गुन्हेगार असल्यासारखा खुलासा द्यायचा आणि आज तिला स्वतःला गुन्हेगार असल्यासारखे तिच्या मुलीला खुलासा द्यायला भाग पडले. सुलेखाचे डोळे आता उघडले होते. तिला आपली चूक समजली होती. राजेशच्या आठवणीने तिचा जीव आता कासावीस व्हायला लागला होता. तिने उठून घड्याळात पाहिले तर सहा वाजत आले होते. ती पटकन उठली आणि बाहेर सोफ्यावर झोपलेल्या शिखाला उठवले. ती उठताच सुलेखा तिला म्हणाली, चल उठ लवकर, बॅग भर, नाश्ता करून आपण आज आपल्या घरी जात आहोत. Oh mummy, you are great, I am so happy. शिखाने खुश होऊन तिला मिठी मारली. सुलेखाने तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. तेव्हा शिखा हळूवार आवाजात तिला म्हणाली, गेल्या काही दिवसात रागाच्या भरात मी तुला जे काही बोलले असेल त्याबद्दल प्लीज मम्मी मला माफ कर. सुलेखाने काही न बोलता शिखाला घट्ट छातीशी धरले. मायलेकींचे डोळे आता भरून आले होते. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या मानसिक वेदना आणि तणावातून दोघेही क्षणार्धात मुक्त झाल्या होत्या. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.